गजानना गजानना गणगण बोते गजानना, गजानना गजानना गणगण बोते गजानना.
अरे पितांबर, माझे कपडे केव्हा शिवून देणार?
<laughs> अरे हो देतो, पण मी महाराजांच्या भक्तीत इतका रममाण झालो ना की मला काही सुचेनासं झालं.
<laughs> हो तर महाराजांच्या भक्तीत रममाण हो. हे शिंप्याचं दुकान बंद कर आणि सेवेकरी तरी बन.
हे तू मला सांगायची गरज नाही. अरे तुम्हाला काय कळणार आहे महाराजांच्या भक्तीचं महत्त्व?
हो तर आज रात्री तरी शिवून देणार ना माझी कापडं?
आज रात्री? आज रात्री तर गजानन महाराजांच्या मठात कीर्तनाचा कार्यक्रम आहे. गजानना गजानना गणगण बोते गजानना, गजानना गजानना गणगण बोते गजानना.
अरे पितांबर, माझे कपडे केव्हा शिवून देणार?
<laughs> अरे हो देतो, पण मी महाराजांच्या भक्तीत इतका रममाण झालो ना की मला काही सुचेनासं झालं.
<laughs> हो तर महाराजांच्या भक्तीत रममाण हो. हे शिंप्याचं दुकान बंद कर आणि सेवेकरी तरी बन.
हे तू मला सांगायची गरज नाही. अरे तुम्हाला काय कळणार आहे महाराजांच्या भक्तीचं महत्त्व?
हो तर आज रात्री तरी शिवून देणार ना माझी कापडं?
आज रात्री? आज रात्री तर गजानन महाराजांच्या मठात कीर्तनाचा कार्यक्रम आहे.